तुम्हाला इथे प्रेमाची व्याख्या बघायची असली तर लोक प्रेम कशावर करतात? मुलगा जेव्हा लग्नाच्या वयामध्ये येतो, प्रत्येक मुलाला असं वाटते की आपल्याला पत्नी कशी मिळावी. काय वाटते प्रत्येक मुलाला? पत्नी कशी मिळावी आपल्याला? पाहायला ती सुंदर असावी. प्रत्येकाला काय वाटते, आपली बायको कशी असायला पाहिजे? पाहायला सुंदर असायला पाहिजे. पण कोणी तिचे गुण चांगले आहेत का हे विचारतो का? आज जर आपण आपल्या मुलीकरता मुलगा जरी शोधायला गेलो, मुलगा शोधत असताना फक्त काय बघतो? त्याच्याकडील प्रॉपर्टी बघतो, तो किती पैसा कमावतो हे बघतो, तो पाहायला किती सुंदर आहे हे बघतो, पण त्याचे गुण मात्र आपण कधी जाणून घेत नाही. आणि आज याचमुळे कित्येक मुली ह्या आपल्या घरी येऊन पडलेल्या आहेत. कारण आपण आपल्या मुलीला जेव्हा एखाद्या मुलाकडे सोपवतो त्यावेळेला आपण या गोष्टीचा विचार करत नाही की त्या मुलामध्ये किती गुण चांगले आहेत आणि किती गुण वाईट आहेत. तर फक्त आपण काही बघतो, पैसा बघतो, त्याची श्रीमंती बघतो. पण खरी श्रीमंती कशामध्ये आहे? खरी श्रीमंती रूपामध्ये आहे का? खरी श्रीमंती पैशामध्ये आहे का? खरी श्रीमंती त्याने घरे बांधलेले आहेत त्यामध्ये आहे का? नाही, तर खरी श्रीमंती ही गुणामध्ये आहे. म्हणून आपल्या मुलीला देताना त्या मुलामध्ये किती गुण चांगले आहेत याचा विचार करून आपली मुलगी द्यावी. नाहीतर आम्ही फक्त पैसा बघतो आणि आमच्या मुलीचं लग्न एखाद्या मुलासोबत लावून देतो, पण त्या मागे त्या मुलाला किती शौक लागलेले आहे त्याचा विचार मात्र आम्ही करत नाही. तो मुलगा किती व्यसनामध्ये धुंद असतो याचा विचार आम्ही करत नाही. आणि एक तुम्हाला सांगू इच्छिते, तुम्ही जर एखाद्या व्यसनाधीन झालेल्या मुलासोबत तुमच्या मुलीचं जर लग्न लावून दिलं तर तुमची मुलगी कधीच सुखी राहू शकणार नाही. पण आज एखादा मुलगा जर शेतकरी आहे, त्याच्याकडे गुण चांगले आहेत, धंदेवाईक मुलगा आहे, चांगला व्यापार करणारा जर मुलगा आहे आणि तुम्ही जर मुलगी त्या मुलाला जर दिली तर मी तुम्हाला एक सांगते गॅरंटीने, कधीच तुमच्या मुलीच्या डोळ्यामध्ये अश्रूसुद्धा येणार नाही. एवढं सुख तो मुलगा देऊन जाईल. जेवढं सुख एक व्यसनाधीन झालेला मुलगा देऊ शकणार नाही तेवढं सुख तो मुलगा देऊन जाईल. पण आज आपण या गोष्टीचा विचार करतो का? मुलगी देत असताना आपले पहिल्याच अटी मांडलेल्या आहेत. कोणत्या अटी मांडलेल्या आहेत आपण? आपल्याला जर आपल्या मुलीचं लग्न करायचं असेल तर पहिली अट आहे आपली. कोणती अट आहे?
मुलाला काय पाहिजे? तुम्हाला मुली नाहीत का? मुलीचे लग्न केलेत की करायचे आहे? झालेत का तुमच्या मुलीचे लग्न? काहींचे राहिले असतील. तर प्रत्येक आईला काय वाटते की मुलाला काय पाहिजे? जॉब पाहिजे. कोणता जॉब पाहिजे? काय पाहिजे? आता सगळेच सरकारी नोकरीवर लागतील, सगळेच नोकर बनतील, तर शेतातील मालकासोबत लग्न कोण करावं? सगळ्यांनाच काय पाहिजे? नोकरच पाहिजे. कोणता पाहिजे? स्वतःचा मालक आहे. पण आज आम्ही त्या मालकाला आमची मुलगी देत नाही, पण एका सरकारी नोकराला आमची मुलगी द्यायला आम्ही तयार आहे. काय पाहिजे आम्हाला? सरकारी नोकरी पाहिजे मुलाला. आता त्याही नोकरीमध्ये प्रकार आहेत बरं. नोकरी आहेत पण नोकरीमध्ये सुद्धा प्रकार आहे. 10,000 रुपये पगारवाला मुलगा असला तर देणार का तुम्ही तुमची मुलगी? नाही देणार. किती पगार पाहिजे मुलाला? 50च्या वरतीच पाहिजे. आता फक्त सरकारी नोकरी असली म्हणजे झालं का? झालं का? काय पाहिजे मग त्याच्या पुढे? शेती पाहिजे. शेती किती एकर पाहिजे तुम्हाला? किती एकर पाहिजे? 10 एकर पाहिजे. तुमच्याच तोंडातून सांगा ताई बरं तुम्ही, मी काहीच सांगत नाही तुम्हाला. 10 एकर शेती पाहिजे, नोकरी सुद्धा पाहिजे, शेती सुद्धा पाहिजे. आता शेती असल्यानंतर असं आहे का मुलीचं लग्न झाल्यानंतर तुम्ही तुमच्या मुलीला शेतीमध्ये पाठवणार म्हणून आहे का असं? शेती तर पाहिजे मुलाकडे, पण आम्ही आमच्या मुलीला शेतामध्ये पाठवणार नाही काम करायला. ही सुद्धा आमची एक अट आहेच बरं. आणि त्यातही मुलगा जर शहरामध्ये नोकरीवर असेल तर आम्ही मुलीला सुद्धा कुठे पाठवणार? मुलासोबतच पाठवणार. सासू सासऱ्यांची सेवा करायला सासू सासऱ्यांजवळ ठेवणार का? ते पण नाही पाहिजे आम्हाला. बघा बरं किती अटी वाढलेल्या आहेत आमच्या. आम्ही मुलीचं लग्न करताना सगळं काही बघतो, पण मुलाचं जर लग्न करायचं असेल, आमच्याकडे जर शेती नसेल तर मग काय म्हणतो? कितीही गरिबाची मुलगी असली तरी चालेल, पण फक्त मुलगी पाहिजे. मग अशानं मुली भेटतील का तुम्हाला?
बघा, सोयरा करत असताना सुद्धा सोयरा कसा करावा की जो सोयरा आपला मान सन्मान करेल. नाही तर मग एखाद्या श्रीमंताला आपण आपली मुलगी देतो, पण तिथे काही आपला आदर सत्कार केला जात नाही. मग अशा ठिकाणी मुलगी न दिलेलीच बरी. त्यापेक्षा एखाद्या गरीबाला तुम्ही तुमची मुलगी द्या. जो मुलगा दिवस रात्र कष्ट करतो त्याचं कष्ट पाहून तुम्ही आपली मुलगी त्याला द्या. आणि आमचे विचार कसे आहेत माहिती आहे का? आम्हाला आमचं घर पूर्ण करायला वयाचे 50 वर्ष निघून गेले तरी आमचं घर पूर्णपणे बांधल्या गेलं नाही. पण आमच्या मुलीचं जर लग्न करायचं असेल तर त्या मुलाने 25 वर्षाचा असताना स्वतःचं घर बांधल्या गेलेलं असलं पाहिजे. आणि ते असं साधारण चालत ते फक्त विटेचं बांधलेलं. त्या घरामध्ये स्टाईल लागतेच, त्या घरामध्ये फ्रीज, AC, cooler सगळं काही आम्हाला लागतेच. आपण आपल्या स्वतःहून विचार करा ना की आपल्याला जर आपलं आयुष्य किती वर्ष गेली आपल्या आयुष्यातील घर उभं करताना, 50 वर्ष निघून गेले. मग तो मुलगा 25 वर्षाच्या वयामध्ये स्वतःचं घर कसं उभं करू शकेल याचा सुद्धा आपण विचार करायला पाहिजे ना. पण आपण याचा विचार करत नाही. फक्त आम्हाला आमची मुलगी एका श्रीमंताला द्यायची आहे, शेतकऱ्याला आमची मुलगी द्यायची नाही. एखादा मुलगा चांगला जर व्यापार करत असेल तर त्याला आमची मुलगी द्यायची नाही. आपली मानसिकता आपण चांगली ठेवा आणि मुली अशाच घरामध्ये द्या की ज्या घरामध्ये आपल्या मुलीचा सुद्धा सन्मान होईल आणि आपला सुद्धा आदर सत्कार होईल. म्हणून मुलगी देत असताना प्रत्येक गोष्टीचा विचार आपण करायला पाहिजे. पार्वती पते हर हर
महादेव.
हर हर महादेव शंभा, काशी विश्वनाथ गंगा.
हर हर महादेव शंभा, काशी विश्वनाथ गंगा.
हर हर महादेव शंभा, काशी विश्वनाथ गंगा.
हर हर महादेव शंभा,
सर्वांनी हात वर करून टाळी वाजवायची आहे.
गंगा.
हर हर महादेव शंभा, काशी विश्वनाथ गंगा.
हर हर महादेव शंभा, काशी विश्वनाथ गंगा.